अभय बंग यांची मानसिकता बकाल, राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांची टीका. राज्याचे मुख्यमंत्री पुळचट आहेत, मधुकरराव पिचड यांची पृथ्वीराज चव्हाणांवर टीका. कृपाशंकर सिंग यांच्याकडे बेहिशेबी मालमत्ता असल्याचं एसआयटीच्या प्रतिज्ञापत्रात दुजोरा. सोलापुरात उसाला 2100 रुपयांचा पहिला हप्ता जाहीर, राजू शेट्टींचा हप्त्याला विरोध. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अभय बंग यांची मानसिकता बकाल आहे अशी टीका राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केली आहे. बारामतीमुळे महाराष्ट्राचं मध्यराष्ट्र होत आहे असं वक्तव्य अभय बंग यांनी केलं होतं. त्यालाच उत्तर देताना नवाब मलिक यांनी टीका केली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीत चांगलीच जुंपली आहे. राज्याचे मुख्यमंत्री पुळचट आहेत. अजित पवारांकडून मुख्यमंत्रीपदाचे धडे घ्या. अजित पवार मुख्यमंत्री झाले की मग कळेल मुख्यमंत्री कसा असावा, अशा शब्दात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष मधुकरराव पिचड यांनी काँग्रेसवर टीका केली आहे. तसंच राष्ट्रवादी गुंडांचा पक्ष असेल तर खुशाल साथ सोडा अशा शेळक्या भाषेत मधुकरराव पिचड यांनी नांदेडमध्ये काँग्रेसवर टीका केली. मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष कृपाशंकर सिंग यांच्याकडे बेहिशेबी मालमत्ता असल्याच्या आरोपांना एसआयटीच्या प्रतिज्ञापत्रात दुजोरा देण्यात आला. सर्वोच्च न्यायालयात हे प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयानेच मुंबई पोलीस आयुक्तांच्या देखरेखीत विशेष तपास समिती स्थापन केली होती. या समितीनं तयार केलेल्या अहवालात कृपाशंकर सिंहाकडे बेहिशेबी मालमत्ता असल्याच्या आरोपांना दुजोरा देण्यात आल्याचं कळतंय. सोलापुरात उसाला पहिला हप्ता जाहीर झालाय. उसाला 2100 रुपये पहिला हप्ता देण्याचा निर्णय जिल्ह्यातल्या कारखानदारांनी घेतलाय. दरम्यान 2100 हा हप्ता आपल्याला अमान्य असून येत्या 7 तारखेला याबाबत भूमिका स्पष्ट करू अशी प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिली आहे.